अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चंदगड तालुक्यातील शिवणगे येथे श्रमसंस्कार शिबिराचं उद्घाटन. मन, मनगट व बुद्धीचा विकास श्रमसंस्कार शिबिरातून होत असून विद्यार्थ्यांच्या सामाजिक जडणघडणीची पायाभरणी यातूनच होत असल्याने अशा शिबिरात सहभागी व्हा, असं आवाहन तहसीलदार राजेश चव्हाण यांनी केलं. शिवणगे येथे यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटन करून ते बोलत होते. संस्था उपाध्यक्ष संजय पाटील अध्यक्षस्थानी होते. प्रास्ताविक प्रकल्प अधिकारी प्राध्यापक US Patil यांनी केलं, तर प्रमुख मार्गदर्शक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील म्हणाले, सध्या स्पर्धा प्रचंड वाढली असून विद्यार्थ्यांनी आत्तापासूनच आपले ध्येय निश्चित करून वाटचाल केल्यास यश निश्चित मिळतं. तत्पूर्वी तहसीलदार चव्हाण व पोलीस निरीक्षक पाटील यांच्या हस्ते ग्रामपंचायतीच्या वॉटर फिल्टरचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला संस्था व मार्गदर्शक गोपाळराव पाटील, सरपंच संतोष शिवणगेकर, उपसरपंच सुमन सांबरेकर, मल्लिकार्जुन मुगेरी, प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar, उपप्राचार्य RB Gawade, Govind Patil, Devdas Bhalbar, Rajkumar Patil, Sandeep Nandwadekar, Sangam Patil, Vasant Patil यांच्यासह ग्रामस्थ व प्राध्यापक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.